नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये अकोला या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आहे. मलकापूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, या तुरीसाठी सर्वात महत्त्वाचे बाजारपेठ आहे. परंतु आपण तुरीचा बाजारभावाचा विचार जर केला तर शेतकऱ्यांची अतिशय अवस्था बिकट झालेली आहे. गेल्या वर्षापेक्षा सुद्धा हजार रुपयाने फटका आत्ता तुरीला बसत आहे. सरासरी पंधरा ते वीस टक्के बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अत्यंत नाराजीचा सूर आहे. कारण आपण खर्चाचा विचार करता औषधं असतील, त्याचबरोबर फवारे असतील, त्याचबरोबर कीड असेल, या सर्वांचं नियंत्रणासाठी तुरीला मोठ्या प्रमाणात खर्च आहे. सरकारने योग्य वेळी जर लक्ष दिले नाही तर तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दयनीय अवस्था होईल. कर्जबाजारी अजून वाढण्याचे प्रमाण वाढणार आहे. म्हणूनच शेतकऱ्यांकडे लक्ष देणं सरकारची गरज आहे. आजचा तूर बाजारभाव, सरासरी बाजारभाव आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, सहाशे त्रेसष्ट क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला या शहरातील तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अमरावती मार्केट बाराशे दहा क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट बाबुळगाव मार्केट चारशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाबुळगाव या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट जे आहे मलकापूर आठशे नव्वद क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार सातशे एक रुपये प्रति क्विंटल आजचा मलकापूर येथील तूर बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाच्या मार्केटमध्ये तुरीचे बाजारभाव लातूर मार्केट सतराशे तीस क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल लातूर या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. सरासरी दर लातूरमध्ये त्रेसष्ट ते सहासष्ट रुपये. दुधनी मार्केट सातशे पन्नास क्विंटल अवकाले पाच हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये सरासरी दर त्रेपन्न ते सहासष्ट रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा टॉप मार्केट रेट अचलपूर सहा हजार तीनशे, मुरुम सहा हजार दोनशे रुपये, लातूर सहा हजार पाचशे रुपये, अकोला सहा हजार सातशे रुपये, धुळे पाच हजार नऊशे रुपये, चिखली सहा हजार तीनशे रुपये, नागपूर सहा हजार चारशे रुपये, मलकापूर सहा हजार सातशे रुपये, सावनेर सहा हजार चारशे रुपये, मेहकर सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजार. अमरावती सहा हजार चारशे रुपये, चिखली सहा हजार तीनशे रुपये, नागपूर सहा हजार चारशे रुपये, सावनेर सहा हजार चारशे रुपये, उमरगा सहा हजार पन्नास रुपये, दुधनी सहा हजार सहाशे रुपये, बीड सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे.